अहिल्यानगर. दिलीप काशोम मॅट जवळ यायचे. 2.
हिंदू गर्जना प्रतिष्ठान पुनीत पालन ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमानाने महिला पुरुष राज्यस्तरीय जिल्हास्तरीय कुस्ती स्पर्धा 2025 दिनांक 7, 8 व 9 फेब्रुवारी सपा महाविद्यालय टिळक रोड पुणे येथे आयोजित केले आहे. हिंदू गर्जना चषक वर्ष चौथे. तरी सर्व मल्लांना एक नम्र आव्हान आहे की या हिंदू गर्जना चषकमध्ये जास्तीत जास्त सहभागी होऊन आपल्या बक्षीस आहे त्यासाठी प्रथम क्रमांकाला महिंद्रा थार व
कोर बॉक्स पासून साईडला या दादा,
अर्जुन काळे पहिला पुकार.
2,51,000 रुपये.
कोर बॉक्स पासून साईडला या. चालू कुस्तीनंतर राकेश पाटणेकर मुंबई शहर लाल पट्टीमध्ये यायचा आहे. कृष्णकांत देशमुख हिंगोली निळ्या पट्टीमध्ये यायचा आहे.
यश नकाते पिंपरी
70 किलो माती विभाग मात्याकडे क्रमांक 2 वरती.
चिंचवड लाल पट्टीमध्ये तयार राहा आणि सागर देवकते पुणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे.
उद्योजक राजूभाऊ एकाडे यांचं सहर्ष असं स्वागत आहे अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने, तसेच आमदार संग्राम भैया अरुण काका जगताप यांच्या वतीने. त्यांनी स्टेजवर स्थानापन्न व्हावे. संदीपजी बोधगे कृषी सहाय्यक कृषी केंद्र यांचंही अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने सहर्ष असं स्वागत आहे. मार्केट कमिटीचे संचालक माजी सभापती अभिलाष पाटील गिगे, मार्केट कमिटीचे सभापती भाऊसाहेबजी बोटे यांचंही अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने आमदार संग्राम भैया अरुण काका जगताप यांच्या वतीने सहर्ष स्वागत.
यश नकाते पिंपरी लाल पट्टी आणि सागर देवकते पुणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे.
जितू बनकर, माऊली जाधव यांचंही अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने सहर्ष स्वागत.
चालू कुस्तीनंतर राकेश पलवान मुंबई शहर लाल पट्टीमध्ये तयार राहायचा. कृष्णकांत देशमुख हिंगोली निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचा आहे. माती आकडा क्रमांक 2 वरती 70 किलो मधील क्षेत्र थरारिकाच्या लढती चालू आहेत.
हॅलो, उपमहाराष्ट्र केसरी राजूभाऊ लोणारी, बाउन्सर झेंडे, ओ झेंडे कुठे आहे?
2च मिनिटांमध्ये कुस्तीचा निकाल आणि संपलेल्या कुस्तीमध्ये कुलदीप पाटील कोल्हापूर
झेंडे बाउन्सर त्या पत्र्याजवळ दोन बाउन्सर पाठवा, तिकडून पोरं घुसतायत.
शिरूर केसरी बालाजी गावाने.
निळीपट्टी विजय झालेला आहे.